शेतकरी मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा 18वा दिवस. आज आपल्याला फेल काढून झाल्यानंतर मेलेडिओ व GA घ्यायचे आहे. मित्रांनो, GA हे घडाला सशक्त बनवण्याचे काम करते व घड हे बाळीवर जात नाही व मेलेडिओ हे जखमा झाल्या असतात, त्यामुळे आपल्याला एक चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक द्यायचे आहे. तर मित्रांनो, मेलेडिओमध्ये आपल्याला इप्रोवेलिकार्ब 5.5% व प्रोपिनेब 61.25% WP फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळते. WP formulation म्हणजेच मित्रांनो वेटेबल पावडर. मित्रांनो, हे प्रिव्हेंटिव्ह व क्रिएटिव्ह दोन्ही प्रकारे काम करते, म्हणजेच रोग येण्याआधी व रोग आल्यानंतर पण याचे चांगल्या पद्धतीत आपल्याला रिझल्ट बघावयास मिळतात. मित्रांनो, बुरशीच्या नवीन बीजाणूंना चांगल्या पद्धतीत हे मारण्याचे काम करते. मित्रांनो, याच्यामध्ये ट्रान्सलेमिनार ॲक्शन असल्या कारणाने हे पानाच्या आरपार जाऊन बुरशीला चांगल्या पद्धतीत मारण्यासाठी काम करते. व मित्रांनो, हे अंतर्प्रवाही व स्पर्शजन्य दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, याचा रेन फास्टनेस हा 2 तासाचा आहे. 2 तासानंतर पाऊस पण आला तर याचे चांगल्या पद्धतीत आपल्याला रिझल्ट बघावयास मिळतात. व मित्रांनो, हे झाडामध्ये 15 ते 16 दिवस काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, यामध्ये अजून आपल्याला GA घ्यायचे आहे. GA हे plantgrowth regulator आहे. यामध्ये आपल्याला जिब्रेलिक ॲसिड बघायला मिळते. मित्रांनो, हे घडाला सशक्त बनवण्याचे काम करत असते व घडाच्या मण्यांची वाढ करते व लांबी वाढवण्यास मदत करत असते. घडाचा आकार सुधारण्याचे काम करते. पाने व झाडाच्या वाढीस चालना देते. झाडामध्ये पेशींचे प्रमाण वाढवण्याचे काम करते. मेलडिओ हे 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्रॅम घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 1000 ते 1100 रुपयापर्यंत बघावयास मिळते व GA आपल्याला 5 ppmने वापरायचे आहे. व मित्रांनो, याची 1 ग्रॅमची किंमत आपल्याला 50 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, असे द्राक्ष बागेची माहिती व नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा.